नमस्कार, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनल आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण मार्केट सारखेच खुसखुशीत चविष्ट असे आलू पॅटीसची रेसिपी पाहणार आहोत. तुम्ही इथे पाहू शकता पॅटीस खूप खुसखुशीत मस्त भरपूर लेअर सुटलेले दिसत आहेत आणि यामधलं स्टफिंग जे आहे तर ते देखील खूप टेस्टी आणि मस्त झालेलं आहे. चला तर मग वेळ न घालवता आपण खुसखुशीत चविष्ट असे आलू पॅटीस कसे करायचे पाहूयात. तर पॅटीससाठी या ठिकाणी आपल्याला सगळ्यात प्रथम पीठ मळून घ्यायचं आहे. तर इथे मी एक वाटी मैदा घेतलेला आहे. तर मैदा स्वच्छ चाळून घेतलेला आहे आणि त्याचबरोबर आपल्याला या ठिकाणी तीन ते चार चमचे बारीक झिरो साईजचा रवा घालून घ्यायचा आहे आणि चवीनुसार थोडंसं मीठ घालायचं आहे. आणि या ठिकाणीच मी अर्धा चमचा ओवा घातलेला आहे आणि दोन चमचे आपल्याला तेल घालायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही मोहनासाठी तूप देखील वापरू शकतात आणि हे तेल मीठ हे व्यवस्थित ह्या पिठाला चोळून घ्यायचं आहे. तर छान मूठ होईल इथपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित पीठ चोळून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला ह्या पिठाचा गोळा मळून घ्यायचा आहे. तर हा पिठाचा गोळा आपल्याला थोडासा घट्टसरच मळायचा आहे, म्हणजे या पॅटीसचे जे लेयर्स आहेत तर ते छान पडतील आणि पॅटीस खाण्यास खुसखुशीत होईल. तर साधारण या पद्धतीने आपलं या ठिकाणी पीठ मळून झालेलं आहे. तर थोडासा तेलाचा हात लावून आपण हे पीठ भिजत ठेवूयात. तर साधारण अर्धा तासासाठी आपल्याला हे पीठ भिजत ठेवायचं आहे आणि तोपर्यंत जे आपण पॅटीससाठी स्टफिंग करणार आहे तर ते करायला घेऊयात. तर या ठिकाणी स्टफिंगसाठी मी चार बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि याची आपल्याला साल काढून घ्यायची आहे. आणि आता हे बटाटे आपण कुस करून घेऊयात आणि याची स्टफिंगची जी पॅटीसची भाजी आहे तर ती करायला घेऊयात. तर गॅसवरती कढाई ठेवलेली आहे. तर यामध्ये तीन ते चार चमचे तेल घालून घ्यायचं आहे. तेल गरम झालं की अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरं घालायचं आहे. पाच ते सहा हिरव्या मिरच्या अगदी बारीक कट केलेल्या आहेत त्या घालायच्या आहेत आणि इथे मी अर्धा चमचा आल्याची पेस्ट घालायची आहे आणि आपल्याला अर्धा चमचा हळद घालायची आहे. आणि हे मिश्रण व्यवस्थित मिक्स केलं की आपल्याला मॅश केलेला बटाटा घालून घ्यायचा आहे आणि अगदी अर्धा मिनिटभर आपल्याला हे मिश्रण परतून घ्यायचं आहे. आणि ह्या पॅटीचं जे स्टफिंग आहे तर ते अगदी चटपटीत होण्यासाठी यामध्ये काही मसाले घालायचे आहेत. तर अर्धा चमचा लाल तिखट, अर्धा चमचा आपल्याला गरम मसाला घालायचा आहे, अर्धा चमचा आपल्याला चाट मसाला घालायचा आहे, पाव चमचा आमचूर पावडर घालायची आहे आणि अर्धा अर्धा चमचा धणे व जिरे पावडर घालून घ्यायचे आहे. आणि हे व्यवस्थित मिश्रण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे जर आमचूर पावडर नसेल तर तुम्ही लिंबाचा रस देखील वापरू शकतात. आणि आता चवीनुसार मीठ घालून घेतलं की पुन्हा एकदा आपण हे भाजी मस्तपैकी परतून घेऊयात. आणि छान भाजी आपली मिक्स झाली, परतून झाली की यामध्ये आपल्याला थोडीशी कसुरी मेथी घालून घ्यायची आहे. कसुरी मेथी ही पूर्ण ऑप्शनल आहे, पण याचं स्टफिंगमध्ये जी टेस्ट आहे तर ती खूप छान लागते. आणि छान मिक्स झाले की या ठिकाणी आता अगदी बारीक चिरलेली आपल्याला कोथिंबीर घालून घ्यायची आहे. तर जे आपलं पॅटीसचं स्टफिंग आहे तर ते या ठिकाणी तयार आहे आणि थंड होण्यासाठी आपण ही स्टफिंगची भाजी काढून घेऊयात आणि आता पॅटीस करायला घेऊयात.
आणि पॅटीसला लेयर्स पडून पॅटीस खुसखुशीत होण्यासाठी आपल्याला एक साठा तयार करून घ्यायचा आहे. तर ह्या वाटीमध्ये मी दोन चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि यामध्येच आपल्याला दोन चमचे साजूक तूप घालायचं आहे आणि हे मिश्रण व्यवस्थित चमच्याच्या साहाय्याने आपल्याला फेटून घ्यायचं आहे. आणि या ठिकाणी जर तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही मैदा किंवा तांदळाचं पीठ देखील वापरू शकतात, त्याने देखील पॅटीसला छान लेयर्स पडतात आणि पॅटीस खुसखुशीत होतात. तर इथे आपला साठा आता तयार झालेला आहे. तर पीठ भिजलं आहे का पाहूयात. तर या ठिकाणी जवळजवळ आपण अर्धा ते पाऊण तास हे पीठ भिजत ठेवलेलं होतं, तर पीठ छान भिजलेलं आहे. तर पुन्हा एकदा हाताने पीठ व्यवस्थित मळून घेऊयात आणि साधारण या पिठाचे आपले चार गोळे तयार होतील. तर मीडियम साईजच्या ज्या आपण चपात्या करतो तर तेवढे आपले हे गोळे या ठिकाणी तयार झालेले आहेत. तर इथे आपल्याला चार ह्या पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर पीठ लावून आपण ह्या चारही पोळ्या एकसारख्या पातळ लाटून घेऊयात आणि ह्या पोळ्या जेवढ्या जास्त होतील तेवढ्या आपल्या ह्या पॅटीसला लेयर्स पडतात. तर इथे आपल्या चारच पोळ्या होतात. तर एकसारखेच आपल्याला पातळ ह्या पोळ्या लाटून घ्यायच्या आहेत. तर साधारण या पद्धतीने ही आपली पोळी मीडियम साईजची तयार झालेली आहे. तर आणखीन आपण चारही पोळ्या अशाच पद्धतीने लाटून घेऊयात. तर इथे आपल्या चारही पोळ्या तयार झालेल्या आहेत. तर आता आपण एक एक करून प्रत्येक पोळीवरती साठा लावून घेऊयात. तर ह्या पहिल्या पोळीवरती साठा लावून झालेला आहे आणि त्याच्यावरतीच आपल्याला दुसरी पोळी घालून त्यावर देखील साठा लावायचा आहे. आणि याच्यानंतरच्या दोन्ही पोळ्या आपण एकावरती एक घालून साठा लावून ह्या पोळीचा आपल्याला रोल तयार करून घ्यायचा आहे. तर वरच्या शेवटच्या पोळीला देखील आपल्याला साठा लावायचा आहे. तर आपण आता फोल्ड करून व्यवस्थित घट्टसर ह्याचा रोल तयार करून घेऊयात. तर पूर्ण दाबून व्यवस्थित आपल्याला प्रेस करून हा रोल करून घ्यायचा आहे. तर इथे आपला रोल तयार झालेला आहे. तर चाकूच्या साहाय्याने आपल्याला दोन्ही साईडनं अगदी अर्धा अर्धा इंच भाग कट करून घ्यायचा आहे आणि शेवटी त्याचा आपल्याला पॅटीस करून घ्यायचा आहे. आणि इथे आपल्याला अर्धा अर्धा इंचचे याचे भाग कट करून घ्यायचे आहेत. आणि आहे असे पिठाची गोळी आपल्याला हातावरती प्रेस करून घ्यायची आहे, म्हणजे त्याच्या पॅटीसला छान लेयर्स पडतील. आणि पीठ लावून आपल्याला याची पुरी लाटून घ्यायची आहे. तर पातळ अशी आपल्याला ही पुरी तयार करून घ्यायची आहे. तर इथे आपली ही पुरी आता लाटून झालेली आहे आणि चाकूच्या साहाय्याने आपल्याला साईडच्या कडा ह्याच्या कट करून घ्यायच्या आहे आणि स्क्वेअरमध्ये आपल्याला ही पुरी ठेवायची आहे. आणि हे पॅटीस तुम्ही त्रिकोणी आकारामध्ये किंवा चौकोनी आकारामध्ये देखील करू शकतात. तर मधोमध एक ते दोन चमचे आपल्याला जी स्टफिंगची भाजी आहे तर ती घालून घ्यायची आहे. आणि ह्या पॅटीसला आपल्याला हवा तो आकार देता येतो. तर तुम्ही त्रिकोणी देखील आकाराचे पॅटीस करू शकतात किंवा आहे तसेच आयत आकाराचे सुद्धा पॅटीस करू शकतो. तर वरच्या कडाला बरोबर थोडंसं पाण्याचं बोट लावून आपल्याला ती वरची कडा खालच्या कडाला चिटकून घ्यायची आहे. तर व्यवस्थित प्रेस करून आपल्याला ही चिटकून घ्यायची आहे, म्हणजे जेव्हा आपण पॅटीस तेलामध्ये तळतो तर त्यामधली स्टफिंगची भाजी बाहेर येणार नाही. आणि दुसरा देखील पॅटीस आपण करून घेऊयात. तर तो आपल्याला त्रिकोणी आकारातला पॅटीस करायचा आहे. तर ह्या पुरीला देखील आपल्याला चारही साईडने व्यवस्थित चौकोनीमध्ये कडा कट करून घ्यायचे आहेत आणि मधोमध आपल्याला स्टफिंगची भाजी भरून याला देखील त्रिकोणी आकारामध्ये हा पॅटीस तयार करून घ्यायचा आहे. तर इथे आपण त्रिकोणी आकाराचे व काही आयत आकाराचे पॅटीस करून घेतलेले आहेत. तर हे पॅटीस करण्यास खूप सोपे आहेत आणि खायला देखील खूप खुसखुशीत आणि मस्त लागतात. कधीही आपल्याला बाहेरचं काही खाण्याची इच्छा असल्यास आपण घरच्या घरी हे पॅटीस तयार करू शकतो. तर आता ह्या ठिकाणी आपले हे पॅटीस सगळे करून झालेले आहेत आणि गॅसवरती मी तेल देखील गरम करत ठेवलेलं आहे. तर गरम तेलावरती छानपैकी आपल्याला हे पॅटीस तळून घ्यायचे आहेत. तर तेल चांगलं गरम झालं की मीडियम गॅस करून आपल्याला हे पॅटीस लो टू मीडियम फ्लेमवरती दोन्ही साईडने ब्राऊन कलर येईपर्यंत पॅटीस छान खरपूस तळून घ्यायचे आहेत. आणि छान डीप फ्राय हे पॅटीस केले की मस्त खुसखुशीत हे पॅटीस लागतात. तर आता आपले हे पॅटीस छानपैकी तळून झालेले आहेत, मस्त कलर आलेला आहे. तर हे पॅटीस काढून घेऊयात आणि गरमागरम पॅटीस हे आपण सर्व करून घेऊयात. तर तुम्हाला ही पॅटीस नक्कीच आवडले असतील तर आवडल्यास करून पहा, कमेंट करूनही सांगा. आणि चॅनलला जर आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब देखील करा. पुन्हा भेटूया असंच काहीतरी नवीन घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.